कलिंगडाचे बागन आलोय.
हा.
एवढं भारी कलिंगड आहे, बघू शकता आपण. हा बघा.
बघू शकता.
हॅलो.
कलिंगड बघू शकता आपण.
कितीला आहे?
देऊ हो तुमच्यासाठी, कितीला हवा आहे?
द्या काय डिस्काउंट करून.
MRF असेल कुठेतरी. 30 रुपये आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Karan madhavi, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जात आहोत गोरेगाव येथे, Shahin cricket club Goregaon tournament आहे 4 आयकॉन. तर आपण तिथे जात आहोत. तर चला तिथे गेल्यावर भेटूयात. 2500. मित्रांनो आता आपण नाश्ता करायला थांबलेलो आहोत, तर चला तुम्हाला दाखवतो. मित्रांनो नाश्ता आलेला आहे. कुणाल नाही काय आपल्यासोबत, कोणी पण जोड द्या. संचित आहे, मामा आहे, भावेश आणि साईश आहे. काय काय नंबर का आज?
कलिंगड
कलिंगडा आहे.
सफरचंद नाही.
हे बघ खरोखर कलिंगड येते बघ.
कसलं मोठं. पहिले जत्रा मित्र नाही होत ना या.
कलिंगड.
पहिले तो मॅच नाही होता तो मामा, तो कोणी असला ना चालले आणून नाही ते. अरे नाही, पहिले ये भारी.
तर मित्रांनो आपल्यासोबत आहे मोन्या, अलिबागचा स्टार. मोन्या काय बोलायचं तुला?
मला काय नाही रे बोलायचं, कलिंगडाचे बागन आलोय.
हा.
एवढं भारी कलिंगड आहे, बघू शकता आपण. हा बघा.
बघू शकता.
हॅलो.
कलिंगड बघू शकता आपण.
कितीला आहे?
देऊ हो तुमच्यासाठी, कितीला हवा आहे?
द्या काय डिस्काउंट करून.
MRF असेल कुठेतरी. 30 रुपये आहे.
बसा बसा रे.
चला हा ना.
आणलं तू बघ, घराला आणते.
रंगबिरंगी एक्सपोर्ट होतो.
आपण होतो, सगळे होतात.
तुला काय वाटतं, कुठला कलिंगड चांगला लागेल?
सांग हे.
बघून घेऊ.
फुल लाल आहे रे.
एक गोल्डन मारा, एक गोल्डन मारा. हो, यदुनाथ. ए यदू फेमस झाला आमच्या इथे एक. यांनीच केला, 5 बॉल हुकला ना.
हा पण हुकला. याला नाव ठेवलं यदू. तो कुठला यज्ञेश ठाकूर तुमच्या इकडचा ना?
हे घे ना, वाट लगेच.
मॅनेजर काय? हा मॅनेजर आहे त्यांचा.
100%.
हसतोय.
हा पप्पांना पाहिजे दिला.
बोम बोम माट्या.
यदू फेमस झाला रे आमचे.
पूर्ण कलिंगड आहे, कलिंगडच आहे सर्वकडे. अशा प्रकारे हॉटेल आहे.
आपल्याला टाइम आहे अजून.
4ला चालू.
4ला चालू म्हणजे आपली 6ला चालू आहे.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत जेवायला. ए काय पाहिजे कुणाल तुला जेवायला?
आज मछली का क्या भाव है? कोई चमन झींगा का फोन है। रख रख तेरी माँ की रख। एक तो इधर जान जा रही है, तेरे को मछली की।
साईश.
चिकन पकोडे.
मामा खुश दिसतोय जाम. हा मॅच बघताव ना? कोण आवडता प्लेअर कोण आहे तुमचा? कोण? भावेश घरात. खूप चांगला हॉटेल आहे.
काय खाली घेता का?
स्टँडर्ड हॉटेल कसं आहे असा बनवा मला.
कसला वाटतंय? भारी भारी. कली तर कसली.
अरे ते
याची
मामा इथे ना, 4.
पॅकर
काय?
उसको बोलो ताली.
कुणाला कसा वाटला जेवण?
पापलेट मस्त होता. तुम्हाला कशी वाटली बिर्याणी?
चांगली होती, एकदम चांगली. भावेश, कसा होता जेवण?
एकदम छान जेवण होता, टेस्ट चांगली आहे.
चला तर जात आहोत रूमवर. मित्रांनो, आपण पोहोचलेले आहोत रूमवर. भावेश घरात. थोडा टाइम नंतर आपली मॅच आहे, तर थोडा रेस्ट आहे. कुणाल नाईक खेळायला आला आणि बॅटच नाही आणली.
तू झोप बाबा, आम्ही नाही झोपलास तरी चालेल. हा, तू झोप.
काय माझं?
मग काय?
मित्रांनो, ग्राउंडवर पोहोचलेले होत आपण.
अच्छा खासा ग्राउंड मेंटेन किया गया, स्टेज में बैठने के लिए लोगों को अच्छा खासा इंतजाम किया गया, आने वाले मेहमानों का अच्छा इस्तकबाल कर रहे हैं. यहाँ पर टीम के लिए हौसला अफजाई की जा रही है, टीमों का प्रोत्साहन कर किया जा रहा है अपने खिलाड़ी.
30 रन चाहिए अभी भी और 30 रनों की जरूरत है मैच जीतने के लिए.
काय वाटतं कुणाल, कोण जिंकल?
भागवत इस वक्त लेफ्ट हैंड बैट्समैन है नयन भागवत.
कुणाल आपलाच.
चलता हुआ राइट आर्म राउंड दौड़ना शुरू किया और दो सॉरी. ओहो, यहाँ पर बराए ये यहाँ पर शाहीन गोरेगांव के लिए अच्छे संकेत नहीं है. एक के बाद एक विकेट आता हुआ, कारण ये है कि अच्छी गेंदबाजी हो रही है,
भावेश गरत. बॉलिंग भरेल ना तुझे?
बहुत ही अच्छी प्लानिंग के साथ गेंदबाजी हो रही है. हमने यहाँ पर देखा कभी वहां पर शॉर्ट ऑफ लेंथ गेंद हो रही है, कभी
इस मैच का लुत्फ लेने के लिए हमारे मोहतरम भाई असलम भाई लोखंडे साहब, डॉक्टर असलम लोखंडे साहब यहाँ तशरीफ फरमाए. उनसे गुजारिश है कि जो है वो स्टेज पे चले जाए और वहाँ जो है अपनी नशीब.
यंग टॅलेंटेड अजून एक खेळाडू कुणाल नाईक. यावेळीचा फटका पहा. Karan Madhavi stand and deliver. Full toss ball. असे चेंडू दिवसभर टाकले.
शब्बीर भाऊंना विनंती करतो की या दोन्ही शिक्षकांचा आपण शाल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे.
त्याचा कुठे यावेळेला टीमची धावसंख्या 49. फुल टॉस फुल. याही वेळीचा फटका अप्रतिम खेळला. ऑन साईडला त्याच्या बॅटमधून आला. पुढचा बॉल. ओ, या वेळचा फटका पहा. लांब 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 लांब, खूप लांब. बघायला मिळेल का? 47 वरती खेळतात Karan madhavi. या वेळचा फटका पहा. होय, अर्धशतक झालंय. वा करण, अप्रतिम, अद्भुत, अविश्वसनीय. एकदा बॅट उंचावायची आहे. करणची बॅटिंग आवडली असेल तर टाळ्या झाल्या पाहिजे.
मुकादम.
आता बॅकफुटला जाऊन पंच केलाय डीप पॉइंटला. या इनिंगची सांगता चौक.
वर्सेस अथर्व 11 साई. दोन्ही कर्णधारांना विनंती असेल की आपण नाणेफेक करण्यासाठी यायचं आहे. ओम फाउंडेशन गोरेगाव.
चैंपियन ये दो टीम इस गोरेगांव के सबसे बेहतरीन टीमें थे, जिसमें आपने नंदू गुरुआ की बात की है, जिसमें आपने सुनील की बात की है, जिसमें यहाँ पर अभी
IT स्कूलचे सर्वे सर्वा संचालक विनायक भाई बुजुर्ग आणि
मित्रांनो, फर्स्ट मॅच आपण जिंकलेलो आहोत. आता सेकंड एक मॅच झाल्यावर आपली मॅच आहे, तर बघूया पुढे काय होतं.
वेळेला ॲज अ बॅटरच्या भूमिकेमध्ये खेळत असताना ज्यानं सगळ्यांची मन जिंकली तो सूर्या मस्कर. बॅकफुटला जात असताना कट करायचं, अगदी भिवंडीला बिलॉंग करत असताना ठाणे जिल्ह्यातून आज आपण पाहतोय रायगड जिल्ह्यातील या माणगाव तालुक्यामध्ये गोरेगाव नगरीमध्ये दाखल झालेला खेळाडू अक्षय कासा. बॉल नक्की सीमारेषेच्या आतमध्येच पकडलाय का? या सगळ्या घडामोडी आमच्या पंचांना पाहिजेत. ऑन स्क्रीन आपण पाहतोय tenniscricket.in या वाहिनीवरती आपल्याला पाहायला मिळेल.
एकंदरीत दिलगिरी व्यक्त करतो. पुढच्या कालखंडामध्ये ज्या नीटनेटकेपणाने आपण ही स्पर्धा, मला वाटतं सहवास तू ऑर्किड हॉटेलला राहिला होतास, पण त्या दरम्यान होऊ शकलं नाही. पण या सीझनमध्ये निश्चितच याला त्याच्यामध्ये त्या ठिकाणी खेळण्याची आणि या मंचावर आणण्याचा प्रयत्न आपण सर्वांच्या सहकार्याने निश्चितच करू. एवढा.
इस ओवर की आखिरी 6 गेंद देना बाकी. गेंदबाजी मार्ग पर है. इस मरतबा देखिए क्या स्ट्रोक, गेंद को भेजा 6 और 6 रनों के लिए क्लासिकल स्ट्रोक. मरतबा देखिए उड़ाया है, गेंद को भेजा 6 रनों.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. शाहीन क्रिकेट क्लब गोरेगाव के ग्राउंड पर बात होती है और वक्त पर अगर वक्त को जो नहीं संभाला या वक्त पर जिसने वक्त की अहमियत नहीं की, फिर वो नुकसान उठा दे. यही.
मित्रांनो, 2 मॅच जिंकलेलो आपण, थर्ड मॅच हारलोय. आता जात आहोत घरी. भेटूयात असाच एका नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.